माझे नाव शाश्वत नरेंद्र मेश्राम. मी आता पाचवी शिकतोय. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, बंडूची इजार. बावची गावातील बंडू नावाचा बंडू आपण भला आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. तो सकाळी 7 वाजता उठायचा आणि शेतात निघायचा. संध्याकाळी काम आटपून घरी यायचा. डबल मग कट्ट्यावर चक्कर मारायला जायचा. मग जेवाच्या टाईमला तो घरी यायचा, जेवण करायचा. एका दिवशी बंडूच्या शेताला पीक पाणी उगवले की बंडूने त्याच्या कुटुंबाला कपडे शिवले आणि स्वतःसाठी एक इजार शिवली. त्याची इजार जरा चार बोट लांब झाली. त्याने त्याच्या बायकोला म्हटले की माझी इजार जरा चार बोट लांब झाली, मला इजार कापून दे. त्याची बायको म्हणाली, मला नाही वेळ, मला नीताच्या शाळेत जायचं. असं मग तो त्याच्या बहीणकडे गेला. अरे सुबे, मला चार बोट इजार कापून दे. त्याची बहीण म्हणाली, अरे दादा, मला कॉलेजचा अभ्यास पडला आहे, तू आईला सांग की. आई ये आई. आई म्हणाली, बंडूची आई पण म्हणाली, मला काम नाही, मला वेळ नाही. तर मग त्याच्या आईने इजार फेकली आणि तो हिरमुसल्यावानी शेताकडे निघाला. मग त्याची बायको आली, म्हणाली, मला सकाळीच इजार शिवून द्यायला पाहिजे होती. त्याच्या बायकोने इजार चार बोट कापली, दुमडून टाके घातले. मग त्याची बहीण आली, दादा माझ्यासाठी किती कष्ट करते, मला कष्ट करून कॉलेजला पाठवते, मी दादाचं इतकंही काम करू शकणार नाही. बंडूची बहीण इजार कापते व दुमडून टाके घालते. आता त्याची आई येते आणि म्हणते, काय हे, मला पोराला असं एवढं रागवायचं नव्हतं. त्याची आई पण दुमडून टाके घालते, इजार शिवते. मग तो म्हणते, बंडू म्हणते, आपलं काम आपणच करावं. मग बंडू इजार कापते, चार बोट कापते व दुमडून टाके घालते. मग त्याने इजार घातली तर त्याने पाहिले, इजार खूप लाईनी झाली. सारे जण आश्चर्यचकित राहतात. आणि मग बंडूची बायको म्हणते, मी इजार चार बोट कापली होती. मग त्याची बहीण म्हणते, मी पण कापली होती. मग त्याची आई म्हणते, अगं बया, मी पण इजार चार बोट कापली होती. मग बंडू म्हणते, मी पण चार बोट इजार कापली होती. चौघेही खळखळून हसतात.